लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या शाळा, कनिष्ठ महाविद्यालय आणि उच्च माध्यमिक महाविद्यालयांबरोबरच तांत्रिक आणि अतांत्रिक महाविद्यालयांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून दहावा जागतिक योगा दिन संपन्न झाला. यावेळी संस्थेतील हजारो विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनी आपला सहभाग नोंदवला. याशिवाय प्रवरा उद्योग समूहातील सर्व संस्थांमध्ये योग दिनानिमित्त सकाळी योगाविषयी जनजागृती करण्यात आली. प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेचा मुख्य कार्यक्रम पद्मश्री विखे पाटील महाविद्यालयामध्ये संस्थेचे अध्यक्ष आणि महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील आणि माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. यावेळी संस्थेचे योग मार्गदर्शक योगाचार्य प्राध्यापक सुनील चोळके यांनी विविध प्राणायाम, योगासनांच्या माध्यमातून योगविषयी जनजागृती केली. मागील पंचवीस वर्षांपासून प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेमध्ये नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संकल्पनेतून योगाविषयी जनजागृती केली जात आहे. यासाठी संस्थेतील क्रीडा शिक्षकांना विशेष असं प्रशिक्षण देऊन संस्थेअंतर्गत पासष्ट योगा शिक्षक विविध ठिकाणी कार्यरत आहेत. त्यांच्या माध्यमातून गाव पातळीवर योगाचे प्रशिक्षण आणि जनजागृती केली जाते. प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेबरोबरच पद्मश्री विखे पाटील सहकारी साखर कारखाना, पायरेन्स, लोणी कृषी विज्ञान केंद्र बाभळेश्वर या ठिकाणी देखील योग दिन साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेचे सहसचिव भारत घोगरे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर शिवानंद हिरेमठ, पद्मश्री विखे पाटील महाविद्यालयाचे प्राचार्य शिक्षण संचालक doctor Pradeep Dighe, campus director doctor R A Pawar आदींसह विभाग प्रमुख उपस्थित होते. जागतिक योग दिनानिमित्त बोलताना डॉक्टर प्रदीप दिघे यांनी योगा आणि प्राणायाम हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहेत. केवळ जागतिक योग दिनानिमित्तच योग आणि प्राणायाम करण्यापेक्षा सकाळी प्रत्येकानं आरोग्यासाठी योगा करणं गरजेचं असल्याचं म्हटलं. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून योगा आता घराघरात पोहोचलाय. या माध्यमातून प्रत्येकाचे आरोग्य सुरक्षित होत आहे. नामदार विखे पाटील यांच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेल्या प्रवरा कोविड सेंटरच्या माध्यमातून योगाच्या माध्यमातून केवळ तीन दिवसांमध्ये कोविड रुग्ण बरे होऊन गेल्याची आठवण त्यांनी या निमित्तानं करून दिली. प्रत्येकानं आपल्या आरोग्यासाठी योगा करावेत असं आवाहन करतानाच या वर्षीचं घोषवाक्य स्व आणि समाजासाठी योगा हे असल्यानं प्रत्येकानं स्वतःबरोबरच समाजामध्ये देखील योगाविषयी जनजागृती करण्याचं आवाहन डॉक्टर दिघे यांनी केलं.
नक्कीच या निमित्तानं चांगलं होऊन आपला देश याच्यातनं या निमित्तानं एक सुसंस्कारित, आदरातिथ्य असलेला आणि ताकद असलेला देश या ठिकाणी पुढे जाईल असं मला या ठिकाणी वाटतं. मित्र, या निमित्तानं तुम्हाला एक आणखीन गोष्ट सांगावीशी वाटते की आमच्या प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेतील किमान बेचाळीस हजार विद्यार्थ्यांनी आज योग दिनानिमित्त या ठिकाणी योग केलेला आहे. पुनश्च एकदा मी आपणा सर्वांना योग दिनाच्या शुभेच्छा देतो आणि सर्वांना एक आरोग्य संपन्न जीवन लाभो एवढीच एक प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी साईप्रसाद कुंभकर्ण, लोणी.